नमस्कार, मी Ranjana. माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण सोयाबीन पूलाव बघणार आहोत, जो करायला सोपा आणि टेस्टी लागतो. आता आपण सुरुवात करू.
ते इथे मी शंभर ग्रॅम सोयाबीन भिजत घातलेत. हे लहान आकाराचे आणि मोठ्या आकाराचे दोन्ही प्रकारचे भेटतात. तर इथे मी सोयाबीन दहा मिनटं झाले भिजत ठेवलेत आणि एक ग्लास इंद्रायणी तांदूळ घेतलेत. तर आता हे सोयाबीन दहा मिनटं भिजत ठेवले तर हे सगळं दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. इथे मी सोयाबीन धुवून घेतलेत, दोन पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेत. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून सोयाबीनला मीठ लावून ठेवायचं, म्हणजे आपल्याला सोयाबीनला चव येईल. तर आता आपण भाताला सुरुवात करूया. हे एक ग्लास मी धुवून घेते तांदूळ. इथं कुकर मी गरम करायला ठेवलं आहे. दोन चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीनुसार घ्या. चार उभ्या मिरच्या मी चिरून घेतल्या ते टाकते. कांदा उभा चिरून घेतलाय, बारीक कांदा टाक, अद्रक आणि लसूण चेचून घेतलाय ते टाकते. एक दालचिनीचा तुकडा आहे, चार लवंग आहेत, एक चमचा धने पावडर आहे, दोन वेलची टाकते. एक मिनिटभर आपण हे सर्व परतून घ्यायचं. हे सोयाबीन मी मीठ लावून ठेवलं होतं ते टाकते याच्यामध्ये. एक चमचा लाल तिखट टाकते. मग अशा आपण चार मिरच्या टाकल्या त्या हिशोबाने चटणी टाकायची, नाहीतर तिखट होईल. अर्धा चमचा हळद टाकते. मिक्स करून घेऊया आपण हे सगळं. तांदूळ धुवून घेते ते टाकते सगळं. चवीपुरतं मीठ टाकूया याच्यामध्ये. हे सगळं मिक्स करून घेऊया. हे असं सोयाबीन पूलाव मस्त लागतो आपल्याला, टेस्टी लागतो, छान लागतो आणि लवकर होतो. ज्या ग्लासाने मी तांदूळ घेतले त्याच ग्लासाने दोन वा ग्लास पाणी ओतायचं बघा. वरून थोडी कोथिंबीर टाकायची.
कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरमध्ये लवकर भात होतो तयार, मस्त झटपटीने भात तयार होतो. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यात आणि शिट्टीतली वाफ पण गेले. आता आपण झाकण उघडून उघडून बघूया. बघा मस्तपैकी आपला भात तयार झाला. असा भात आपल्याला नुसतं खाल्ला तरी छान लागतो, पापडाबरोबर छान लागतो, मिरचीबरोबर छान लागतो, तळलेल्या मिरचीबरोबर. मी तुम्हाला ताटात काढून दाखवते. सोयाबीन भात आपला तयार झाला आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा किती छान दिसतोय भात. धन्यवाद.